Hello family, Pooja Vikas official एकोणीसशे सत्त्याण्णव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आजचं तुम्ही आता व्हिडिओ बघून लक्षात आलंच असेल की छान अशी काहीतरी डिश तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर हो, छान अशी मी तुमच्यासाठी डिश घेऊनही आलेली आहे, कारण उपवास वगैरे असतो आणि फ्रूट हे आपण सारखं खाऊन कंटाळा वगैरे येत असतो आणि वेगळं काहीतरी डिश बनवून खाल्लं तर त्याच्यापेक्षा आणखीन पोटही भरतं आणि खरंच खूप छानही वाटतं. तर माझ्याकडे आज फ्रूट होते सगळं काही आणि दूधही होतं. म्हटलं वेळ कशाला घालायचं, चला मग छान अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. सगळं काही साहित्य असताना मलाही बसवत नव्हतं, वाटलं काहीतरी चांगलं असं केलं तर आपल्याला पण खायला भेटेल आणि आपल्यामुळे कोणी हा व्हिडिओ पाहिला तर त्याला पण छान असं काहीतरी बनवून खाता येईल आणि मुलांना वगैरे देता येईल. तर सध्या तर उन्हाळ्याचं सीझन वगैरे चालू आहे आणि दुपारच्या वेळी जर असं थंड काही खायला भेटलं किंवा दिवसामध्ये कधीही उन्हाळ्यामध्ये जर थंड काही खायला भेटलं तर समजा मनातली खूप मोठी इच्छा पूर्ण झाली, असंच काहीतरी. तर फॅमिली सर्वांसाठी बनवायचं म्हटलंच मोठं भांडं तर घ्यावंच लागेल. तर सर्वात अगोदर इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे, म्हणजे माझ्याकडे इथे कढई आहे मोठ्या आकाराची, ते मी इथे घेतलेली आहे. त्याला स्वच्छ धुवून इथे गॅसवरती ठेवून दिलेलं आहे आणि त्यामध्ये मी इथे एक लिटर दूध टाकलेलं आहे. तर हे मॉर्निंगला आलेलं दूध होतं ते मी गरम करून असं ठेवून दिलं होतं पातेल्यामध्ये. तर सर्वच पातेलं मी याच्यामध्ये टाकून दिलं, म्हणजे सर्वांसाठी खायचे म्हटलं तर जास्त तर करावंच लागेल आणि आपलं एकदा खाऊन कुठे मन भरतं होय, नंतर तर परत खायची इच्छा होतेच. तर म्हटलं छान असं बनवावं पण आणि जास्त पण बनवावं क्वांटिटी, त्याच्याने प्र परत आपल्याला जर खायची इच्छा झाली तर खाता येईल. तरी मी ते एक लिटर पूर्ण दूध इथे कढईमध्ये टाकून दिलेलं आहे आणि इथे एक अर्ध्या वाटीच्या वरती मी थोडंसं दूध बाजूला काढलेलं आहे. तर हे दूध बाजूला कशासाठी काढलं हे पण तुम्हाला पुढे लक्षात येईल. तर तोपर्यंत हे दूध आपण उकळी आणून घेऊयात, म्हणजे छान असं गरम करून घेऊयात आणि पुढची तयारी करून घेऊयात. आता तुम्ही म्हणाल हे वाटीमध्ये काय घेतलं आणि दूध कशासाठी ठेवले हे पुढं तर सांगणार होते आणि लगेच काय सांगायला सुरुवात केली, म्हणजे लगेच काय नाही याच्यामध्ये टाकलं. तर हे आहे व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर. तर रेडीमेड हे पावडर भेटत असतं, म्हणजे किराणा शॉपमध्ये वगैरे हे इझिली भेटून जातं. आणि सध्या तर आत्ता रमजान मंथ वगैरे चालू आहे ना, त्याच्यामुळे हे इझिली हे कुठल्याही किराणा शॉपमध्ये जिथे ड्रायफ्रूट वगैरे भेटतात ना तिथे इझिली भेटून जाईल. तर हे कस्टर्ड फ्लेवरचं पावडर आहे, ते इथे मी फक्त एक ते दीड चम्मच ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. जास्त क्वांटिटीमध्ये टाकायचं नाही आहे बरं का. जेव्हा तुम्ही वाटीमध्ये हे थंड दूध घेतलेलं आहे ना त्यामध्ये मी मिक्स केलेलं आहे, तर मोठी चुकी कराल तुम्ही गरम दुधामध्ये ते टाकाल आणि त्याच्या गुठळ्या होतील. त्याच्यामुळे इथे मी अर्ध्या वाटीच्या वरती दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक ते दीड चम्मच फक्त कस्टर्ड पावडर मिक्स केलेला आहे. पातळ थिकनेस आहे ना एकदम राहू द्या, नंतर कसं घट्ट होईल जादू तुम्हाला ते लक्षात येईल पुढं.
तर बघू शकतो छान असं पातळ थिकनेसमध्ये मी हे बनवून ठेवलेलं आहे. इतकं पातळ घट्ट कसं बनेल हे तुम्हाला लक्षात येईल. हे पण जादू असते हो, एक रेसिपी म्हणजेच एक जादू असते. जसं की मीठ मिरचूही टाकलं तर साधे साधे पदार्थ पण एकदम टेस्टी लागतात ना, त्यातलीच काहीतरी कमाल आहे हे. तर छान असा मी इथे पातळ घोळ करून ठेवलेला आहे वाटीमध्ये बाजूला. आणि ड्रायफ्रूट म्हटलं तर मी जास्त काही घेतलेले नाही आहेत बरं का. इथे फक्त मी घेतलेलं आहे थोडंसं काजू आणि बदाम, ते पण बारीक असं कट करून घेतलेलं आहे आणि ते इथे प्लेटमध्ये साईडला ठेवून दिलेलं आहे. तर दूध छान असं माझं इथे गरम झालेलं आहे. त्यानंतर एक मोठी वाटी भरून इथे मी साखर घेतलेलं होतं. म्हटलं जास्त प्रमाणात आपल्याला तर गोड आवडत नाही, मग पुढच्या व्यक्तीला काय आवडणार, त्याच्यामुळे आपण नॉर्मल असंच बनवायचं, म्हणजे जास्त गोड पण नाही आणि जास्त सपकही नाही. पण स्वीट पदार्थ थंड आहे तर स्वीट पदार्थ थोडेसे छानच लागतात. त्यामुळे पूर्ण भरून एक वाटी साखर घेतलेलं होतं ना, त्यातली थोडीशी चम्मचभर साखर मी उरवून साईडला ठेवलेली आहे. ते काही लागणार नाही आहे आपल्याला, पण वाटल्यानंतर तर तुम्ही टाकूही शकतो, पण मी त्यातलीच थोडीशी बाजूला ठेवली आहे, कारण मला गोड ही खूप कमी प्रमाणामध्ये आवडतं. तुम्हाला जास्त आवडत असेल तर एक लिटर दुधासाठी एक मोठी वाटी भरून साखर तुम्ही इझिली त्याच्यामध्ये टाकू शकतो. तर दूध तर छान उकळी आलं, त्यामध्ये मी साखरही टा टाकून दिली आणि ते पण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघू शकतो फ्रूटची तयारी करायची म्हटलं तर फ्रूट कुठले अवेलेबल आहेत आणि कुठले नाही आणि कुठले टाकायचे ते तुम्ही तुमच्यावर डिपेंडेड आहे. फक्त फ्रूट म्हटलं ना जास्त आंबट फ्रूट वगैरे त्यामध्ये टाकायचं नाही आहे, जसं जसं की म्हणजे गोड आंबट वगैरे असतात ते अननस वगैरे किंवा संत्री वगैरे असे थोडंसं ना स्किप करायचं, कारण जेवढे स्वीट असे फ्रूट आहेत ना त्याच्यामुळे जास्त पण हे म्हणजे वेळ टिकतं फ्रीजमध्ये आणि ठेवल्यानंतर पण नंतर टेस्ट लागतं. आंबट फ्रूट असतील गोड आंबट तर थोडंसं टेस्ट पण नंतर चेंज होते त्यामुळे. आणि मी तर पर्सनली नाही टाकत, हवं तर तुम्ही टाकू शकतो. पण ॲपल वगैरे हे जे आहे ना किंवा डाळिंब वगैरे हे केळी हे मी जरा जास्तच प्रमाणामध्ये टाकते, कारण ते पर्सनली मला खूप आवडतं. तर हे सगळं काही इथे फ्रूट मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, ते पण आता मी डाळिंब वगैरे सगळं कट करून घेते बाजूला. तर फॅमिली आता इथे आहे बरं का खरी मजा. तुम्ही म्हणत असाल तेवढं पातळ थिकनेसमध्ये ज्यूस टाईप हिनं जे बनवून घेतलेलं होतं ना तेवढं घट्ट कसं झालं, तर अशाच पद्धतीने हे घट्ट होणार आहे. गॅस जे आहे ना तिथे मीडियम फ्लेवरती मी ठेवलेला होता आणि बघू शकतो अर्ध्या वाटीच्या बरोबरला मी घेतलेलं होतं, त्यातलं पण थोडंसं मी उरवून साईडला ठेवलेलं आहे. आणि मिक्स करत करत ना याच्यामध्ये लगेच घट्टसरपणा आलेला आहे आणि हे परत आणखीन थिकनेस फ्रीजमध्ये ठेवलं तर आणखीन घट्ट होणार होती, त्यामुळे मला वाटलं की आता जास्त नको घट्ट करायला, त्यामुळे ते वाटीतलं आहे ना थोडंसं उरून मी बाजूला ठेवले. आता हे मिक्स करून घेते छान असं आणि पाच ते सात मिनटं मी याला ठेवणार आहे असं चालू गॅसवरती.
तर पाच ते सात मिनटं मी ते चालू गॅसवरती ठेवलेलं आहे आणि आता मी ते करून घेते गॅस बंद. तर गॅस बंद झालेला आहे. परत एकदा मी याला छान असं मिक्स करून घेते, जेणेकरून जे साईडला वगैरे लागलेलं आहे ना ते थंड झाल्यानंतर परत निघत नाही, त्यामुळे गरम आहे ना ते तोपर्यंतच मी त्याला छान असं मिक्स करून घेणार आहे. गॅस तर आपण बंद केलं आहे, तरी आता याला झाकण ठेवून देऊयात आणि थोडंसं थंड झाल्यानंतर ना आपण फ्रीझरला याला एक ते दोन तास छान असं ठेवून द्यायचं आहे किंवा खाली फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल, पण लवकर फ्रीझरला थंड होतं आणि छान असं त्याला कूलिंग असल्यामुळे ते टेस्ट पण छान लागते खूप थंड असल्यामुळे. तर इथे फ्रूट बघा मी काय काय घेतलेले आहेत. ॲपल घेतलेले आहेत बारीक कट करून आणि इकडे घेतलेले आहेत केळी वगैरे, ते पण बारीक अशी चिप्ससारखी जे आपण कट मारतो ना तसं बारीक असं कट करून घेतलेलं आहे. प्लस इकडे मी डाळिंब वगैरे घेतलेले आहेत आणि काही अंगूर वगैरे घेतलेले आहेत. अं-, सगळे हे फ्रूट मी स्वच्छ धुवून याला व्यवस्थित कट करून घेतलेले आहेत. आणि अंगूर पण हवं तर तुम्ही मोठे मोठे साईजमध्ये टाकू शकतो, पण मला थोडेसे बारीक बारीक साईजमध्ये पाहिजे होते, त्याला पण मी मधून मधून कट मारून घेतलेले आहे, म्हणजे त्याची साईज छान अशी छोटी झालेली आहे. पूर्ण असं मिक्स पण होईल आणि सर्व प्लेटमध्ये म्हणजे वाटीमध्ये आपल्याला सर्व पण करता येईल. त्याच्यामुळे तर मी एक एक करून फ्रूट यामध्ये टाकून घेणार आहे आणि परत छान असे याला मिक्स करून घेणार आहे. तरी पर्सनली जर मला म्हणायचं मला गेलं तर याच्यामध्ये ना मला हे डाळिंब वगैरे खूप आवडतं, कारण डेकोरेशन टाईप थोडंसं रेड असल्यामुळे आणखीन थोडंसं छान दिसतं आणि टेस्टला पण खरंच खूप छान लागतं हे ह्याच्यामध्ये. तर माझ्याकडे एक डाळिंब होता मोठा, तर पूर्णपणे मी याच्यामध्ये टाकून घेतला आहे आणि त्या डाळिंबमुळे हे टेस्ट पण आणखीन छान येणार आहे आणि दिसायला पण रंगीबेरंगी दिसतं, तर तेव्हा आणखीन छान अशी इच्छा होते आपल्याला सर्व करायची आणि खायची पण. तर हे पूर्ण फ्रूट मी आतमध्ये टाकून घेतले. तर बघा मी चम्मचच्या साह्याने पूर्ण कसं त्याला मिक्स करून घेते. तर मी एक, एक ते दीड तास हे फ्रीझरला ठेवून दिलेलं होतं ना, तर त्याच्यामुळे हे खूप थंड झालेलं होतं आणि आता हे पूर्ण सर्व करण्यासाठीच म्हणजे खाण्यासाठी एकदम असं रेडी झालेलं आहे. तर फ्रूट ठेव टाकलं ना आतमध्ये तर मी फ्रीजमध्ये ठेवून देत नाही, लगेच सर्व करायला घेतेच, म्हणजे लगेच खायला वगैरे घेते. पण थोडंसं उरलं सर्वांना देऊन वगैरे आणि खाऊन जर आपण उरलं थोडंसं तर ठेवू शकतो, पण जास्त वेळासाठी ठेवलं तर टेस्टमध्ये खूप सारा चेंजेस होतो. हवं तर तुम्ही ते ट्राय करू शकतो. त्याच्यामुळे अगोदर कस्टर्ड असं थंड करून ठेवायचं आणि नंतरच त्याच्यामध्ये फ्रेश फ्रूट मिक्स करायचे आणि मग खायचं, एकदम टेस्टला पण खूप छान लागतं. तर अशा पद्धतीने आपलं इथं फ्रूट कस्टर्ड रेडी झालेलं आहे. तर फॅमिली, आजची ही टेस्टी आणि बेस्टी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब तर आणि व्हिडिओला लाईक कमेंट तर बनत आहे. तर खूप असं छान मी रेसिपी सांगितलेली आहे, कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पुन्हा येईन मी तुमच्यासाठी एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत bye bye and take care all.